जेवणाची चव वाढवण्यासाठी एकवीस किचन टिप्स करा फॉलो. एक. अद्रक लसूण पेस्ट तयार केल्यावर त्यात एक चमचा तेल टाकून मिक्स करावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे पेस्ट खूप दिवस टिकते. त्यामुळे तुमचा रोज रोज मसाला बनवण्याचा तुमचा वेळ वाचणार आहे. दोन. हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी यासाठी त्याची देठं काढून एका डब्यात भरून त्याच्यानंतर ती फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त दिवस टिकते. तीन. खसखस ही फ्रीजमध्येच ठेवावी. चार. भगर नेहमी फ्रीजमध्येच ठेवावी. पाच. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच तो फ्रीजमध्ये ठेवावा. त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. सहा. पुरी लाटल्यानंतर तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, ज्यामुळे तळताना ती जास्त तेल शोषून घेणार नाही. सात. नेहमी फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. आठ. फ्रीजला कोणत्याही पदार्थांचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत. त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. नऊ. नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवावा. चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखी बनवता येतो. दहा. कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते काळे पडत नाही. अकरा. लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावे. बारा. पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण दोन वाट्या पोहे घेतले तर दीड वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. तेरा. महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ घालून बारीक करून घ्या, त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येते. चौदा. भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात एक चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वाद येईल. पंधरा. कोणताही पदार्थ तयार करताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव आणखी छान येईल. सोळा. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते. यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते. सतरा. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. अठरा. भाज्यांचे पीठ भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडी तांदळाचे पीठ टाका, यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. एकोणीस. भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका, यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. वीस. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. एकवीस. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन उपयोगी टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.